आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की चांगली मैत्री म्हणजे नशिबाचा खेळ असतो, जिथे दोन माणसं आपोआप एकमेकांशी क्लिक होतात. पण खरंच तसं आहे का? चला, आज आपण हे समजून घेऊया की मैत्री ही केवळ नशिबावर अवलंबून नाहीये, तर ती एक कला आहे, एक कौशल्य आहे जे आपण शिकू शकतो. म्हणजे मैत्री म्हणजे खरंच फक्त एक सुखद अपघात आहे का, ज्यावर आपलं काहीच नियंत्रण नाही, की एक चांगला मित्र बनण्यासाठी आपण खरंच काहीतरी करू शकतो? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. चला तर मग क्लिक होण्याच्या या कल्पनेबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. ही कल्पना इतकी लोकप्रिय का आहे आणि ती आपल्याला खरी मैत्री मिळवण्यापासून कशी रोखू शकते, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. म्हणजे बघा, एका बाजूला आहे गैरसमज की मैत्री ही एक गूढ नशिबाची गोष्ट आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे सत्य. सत्य हे आहे की मैत्री काही तत्वांवर आधारित एक कला आहे जी आपल्याला शिकता येते आणि हाच विचार या संपूर्ण विश्लेषणाचा मूळ गाभा आहे. मग प्रश्न हा आहे की नशिबावर अवलंबून न राहता आपण जाणीवपूर्वक मैत्री कशी घट्ट करू शकतो? एक चांगला मित्र बनण्याचं कौशल्य कसं शिकता येईल? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. सोप्या भाषेत सांगायचं तर चांगल्या मैत्रीमागे काही साधी सोपी तत्त्व असतात आणि चांगली गोष्ट ही आहे की ही तत्त्व आपण समजू शकतो आणि शिकूही शकतो. कारण कसं आहे ना, कोणीही जन्मतःच परफेक्ट मित्र नसतो. हे एक असं कौशल्य आहे जे आपल्याला आत्मसात करावं लागतं. चला तर मग मैत्री घट्ट करणाऱ्या काही महत्वाच्या कौशल्यांबद्दल बोलूया. सुरुवात करूया संवादाच्या कलेपासून. आपण वरवरच्या गप्पांच्या पलीकडे जाऊन खोलवर संवाद कसा साधू शकतो? आपण बऱ्याचदा काय बोलतो, हवामानाबद्दल, कामाबद्दल, अशा वरवरच्या गोष्टी. पण खरी मैत्री तेव्हा सुरू होते जेव्हा आपण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एकमेकांच्या भावना आणि विचारांपर्यंत पोहोचतो आणि त्यासाठी योग्य प्रश्न विचारण्याची कला शिकायला हवी. उदाहरणार्थ बघा, आपण थेट भावनांबद्दल विचारू शकतो, जसं की अरे, ते नुकसान झाल्यावर नक्की कसं वाटलं, किंवा सहानुभूती दाखवून त्यांना बोलतं करू शकतो. कधीकधी तर आपण स्वतःबद्दल काहीतरी शेअर केलं तर समोरच्यालाही मोकळं वाटतं. हे बघा, खऱ्या मैत्रीत फक्त हसण्या खेळण्याला जागा नसते, तर दुःख, खेद आणि उदासी यांसारख्या भावनांनाही तेवढंच महत्त्व असतं. खरं तर आपल्याला एक अशी सुरक्षित जागा तयार करायला हवी जिथे मित्र आपल्या मनातलं सगळं काही मोकळेपणाने बोलू शकतील. म्हणूनच सतत सगळं ठीक आहे ना असं विचारून पॉझिटिव्हिटी फोर्स करण्याऐवजी आपले प्रश्न थोडे मोकळे ठेवा, ज्यामुळे समोरच्याला खरं काय वाटतंय ते सांगायला संधी मिळेल. जसं की आपण सहज विचारू शकतो, आजकाल मनात काय सुरू आहे? चांगला मित्र होण्यासाठी फक्त बोलणं महत्त्वाचं नाही, तर ऐकणंही तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे. समोरच्याला मध्येच न तोडता त्यांचं बोलणं पूर्ण होऊ द्या. कधीकधी शांत राहणं हे खूप काही बोलून जातं. अनेकदा काय होतं, आपल्याला आपल्या आवडीच्या विषयांवर खूप जास्त बोलायला आवडतं. पण अशा वेळी स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा, मी जे सांगतोय ते समोरच्याला ऐकण्यात खरंच रस आहे का?
आत्तापर्यंत आपण बोलण्याच्या कौशल्यांबद्दल पाहिलं, पण चांगली मैत्री फक्त बाहेरील संवादावर अवलंबून नसते, तर आपल्या आतमध्ये काय चाललंय यावरही अवलंबून असते. चला पाहूया की मैत्रीसाठी आपली मानसिकता आणि स्वतःबद्दलची जागरूकता किती महत्वाची आहे. याचा अर्थ अगदी सोप्पा आहे. आपण इतरांना फक्त तितकंच समजू शकतो जितकं आपण स्वतःला ओळखतो. आपली स्वतःबद्दलची समज जितकी खोल असेल, तितकीच आपली मैत्री घट्ट होत जाईल. मैत्रीच्या कलेमधला हा एक महत्त्वाचा भाग आहे, स्वतःला शक्य तितका चांगलं ओळखणं. कारण जेव्हा आपण स्वतःच्या मनात खोलवर डोकावतो, तेव्हाच आपण इतरांना समजून घेण्यासाठी अधिक तयार असतो आणि त्यामुळेच आपलं संभाषणही अधिक अर्थपूर्ण होतं. एक गंमत आहे. आपण सगळेच जसे दिसतो ना, त्यापेक्षा खूप जास्त विचित्र असतो. आणि खरं तर हेच मैत्रीला सुंदर बनवतं. म्हणून आपल्या संवादात अशी एक जागा तयार करा, जिथे प्रत्येकजण आपला हा वेगळेपणा, आपला हा विचित्रपणा सहजपणे मांडू शकेल. हे एक सूत्र नेहमी लक्षात ठेवायला हवं. कोणीही नॉर्मल किंवा सामान्य नसतं. आणि जेव्हा आपण हे मनापासून स्वीकारतो, तेव्हा आपण इतरांच्या वेगळेपणाचाही स्वीकार करायला लागतो. मग आपली मैत्री अधिक खरी आणि सहज होते. आणखी एक खूप महत्वाची गोष्ट, समोरची व्यक्ती कितीही आत्मविश्वासू दिसत असली तरी आतून ती कुठल्या ना कुठल्या तरी काळजी, भीती किंवा पश्चातापाशी झुंजत असू शकते. ही शक्यता खूप जास्त असते. आणि त्यासाठी त्यांनी ते सांगण्याची वाट पाहू नका. हे सत्य आहे असं गृहीत धरूनच त्यांच्याशी सहानुभूतीने आणि आपुलकीने वागा. यामुळे एक विश्वासाचं नातं तयार होतं, जे खऱ्या मैत्रीचा पाया असतं. चला, आता थोडं मोठ्या चित्राकडे पाहूया. ह्या विशाल आणि थंड वाटणाऱ्या विश्वात आपल्या नात्यांचं नेमकं स्थान काय आहे? या विश्वात बहुतेक ठिकाणी काय आहे? फक्त वायू, खडक आणि शांतता. या अफाट विश्वात आपण एकटेच आहोत, नाही का? त्यामुळे आपल्या नात्यांमध्ये आपण आपुलकी आणि चांगल्या विनोदावर लक्ष केंद्रित करायला हवं. कारण शेवटी आपल्याकडे एकमेकांशिवाय दुसरं आहे तरी कोण? खरं सांगायचं तर माणूस असणं ही एक विचित्र आणि बऱ्याचदा अवघड गोष्ट आहे. पण या विश्वाच्या एकटेपणाचा आणि भीतीचा वापर करून आपण इथे आत, म्हणजे आपल्या नात्यांमध्ये एकमेकांसाठी प्रेम आणि करुणा निर्माण करू शकतो. एकमेकांचा विचित्रपणा स्वीकारून आपण एकमेकांना आधार देऊ शकतो. तर मग या सगळ्या कौशल्यांपैकी असं कोणतं एक कौशल्य आहे ज्याचा सराव करायला आपल्याला आवडेल? यावर नक्की विचार करा. कारण एक गोष्ट नक्की, खरी मैत्री ही योगायोगाने नाही, तर जाणीवपूर्वक केलेल्या प्रयत्नांनीच घडते.